तर अशी ही वाडी आहे, 4 एकरची आहे. आणि आज आम्ही अजून एक काय ट्राय करणार आहे माहिती आहे का, म्हणजे तेजसने आम्हाला सांगितलं की इथे ओरिजिनल माडी मिळते, बरोबर ना?
हो.
म्हणजे नारळाची. ॲक्च्युली माडी 2 प्रकारची असतात, एक नारळाची असते, अच्छा, एक ताडाची आणि एक माडाची पण असते.
एक ताडाची, एक ताडाची, माडाची, माडाची माडी, ताडाची ताडी.
हां, आयला इतके वर्ष आम्हाला माहितीच नव्हतं. म्हणजे ताडाची ताडी आणि माडाची माडी तुम्हाला तर माहिती होतं का?
हे आपले तोतापुरी आंबे. तिकडे आतमध्ये जरा बागेत जाऊन मग तिकडे जा.
बरं या, तुम्हाला बाग पण फिरून दाखवतो.
बाग दाखवतो आतमध्ये. आणि हे हापूस सगळे डोंगरी हापूस हो ना.
हा आहे तोतापुरी आंबा. मला अजून एक प्रश्न तुला विचारायचा आहे, म्हणजे लहानपणापासून मला हा प्रश्न पडला की
बोला.
ह्याला तोतापुरी आंबा का म्हणतात?
तोतापुरी म्हणजे त्याचं ते हेच आहे.
चोच.
हा, चोच म्हणजे लांबडा आहे ना, काय लोक बाटली आंबा म्हणतात त्याला.
हो का?
हा
आणि मला लहानपणी काय वाटतं, तोतापुरी मध्ये त्याची चोच असते ना अशी पोपटासारखी असते, म्हणून आपण काय ना.
हा, बरं, पोपटासारखी. अजून मोठा होणार ते फळ.
हा ना,
हा
तोतय्या पोपट म्हणून तोतापुरी आंबा.
हा.
हा तोतापुरी आंबा आपण काही अर्थ लावू शकतो. मला सांगा, तुम्ही एवढे आंबे पिकवता बरोबर, त्याच्यामुळे तुम्हाला प्रॉब्लेम काय होतो आंबे पिकवताना?
वांद. हा,
मेन म्हणजे एक तर माकडांचा इथं प्रचंड त्रास आहे,
माकडांचं ते सकाळपासून आपल्याला 6 वाजल्यापासून संध्याकाळी 7 वाजेपर्यंत आपल्याला राखण ठेवावी लागते.
माकडासारखं.
कंटिन्यू आपल्याला बसावं लागते ते बागेत.
आणि त्यात जर का परत जर का पाऊस बिऊस काय झाला तर
हा, तर पावसाचं तसं काय त्यांना काय आधी हे नाही, जसं सतत कंटिन्यू लागत झालं तर थोडंफार हे होतं, कीड वगैरे लागू शकते आंब्यांना.
फरक नाही पडत का? अच्छा, म्हणजे तसं कष्टाचं काम आहे.
आणि आता आणि दुसरं म्हणजे ते माशांसाठी केलंय, माशांना आंबे खराब करतात त्यासाठी ते हे लावले त्याने आम्ही, ते काय त्याचं नाव वेगळंच आहे काहीतरी, ते आमच्या हे लावून टाकलेलं ते, त्यात माशी जाऊन ती मरते आतमध्ये.
हा, काय ते? हा, मरते का? हा, हे बघा समोर ठेवलं काहीतरी व्हाईट कलरचं मडकं ठेवलंय, पण आंबे छान लागलेत बरं का, नो डाऊट.
हा हा
आता आपण चाललो ह्याच्या घरी आणि 4 एकरच्या वाडीमध्ये असं मध्यभागी त्याचं घर आहे, विहीर पण असेल, विहीर आहे आणि नदीला लागून आहे बरं का.
हो हो, विहीर आहे, विहीर खूप
तुम्हाला आवडतात ना खूप जमिनी, मी टाकतो ना नदी लगत वाडी विडी, तर तसं त्याचं घर आहे, नदी लगत वाडी आहे.
लगत वाडी
बरोबर आहे, पण ते हे होत नाही माझं काम त्याला मारायचं.
आतमध्ये.
पुढं काजूची फळं घेऊ नका.
हे काय
हे इसको बोलते ओरिजिनल वाडी. ही कोकणात खरी वाडी पाहिजे ना बघा, हे गाई वासरं समोर घर, अशी वाडी घ्यायची.
पलीकडे नदी.
आणि इकडे
खाली
बघा, या इकडे आहे
नाही
वाहणारी नदी, म्हणजे नदी, घर, वासरू, मस्त पुढे. हे बाळा खातो का नाही?
नाही खाणार.
ते किती दिवसाचं असेल वासरू?
तर हे 4 महिन्याचं आहे पिल्लू.
काय गाय का बैल आहे?
नाही, पाडा आहे.
पाड म्हणजे?
वा, तेच बैल.
अरे बैला, ठीक आहे चला.
ही त्याची मम्मी, ती आता ती परत आणखी पिल्ल देईल.
ही खाते का कैरी? खाते का नाही?
नाही का, ती नाही खाणार.
ओय, मारकुटी नाहीये पण
नाही नाही, मारकुटे वगैरे कोण नाही.
त्याला खाल्ला की.
हा.
पहिला आंबा गाईला घे बाई. तेव्हा खाली पडला, खाली पडला तिच्या आयला.
हिने खाल्ला बघ.
शिंगा हलतात तिची, शिंगात काही नाही आहे, म्हणजे आतमध्ये हे नाही, मांस नाही, पोकळ आहेत, म्हणजे पहिल्यापासूनच पोकळ.
शिंगात काय नाही म्हणजे पोकळ झाले.
ही मजबूत आहे तिची.
हे आहे आपल्या तेजसचं घर, वाडी. काय सुंदर घर आहे बघा. काय राहिलंय शहरामध्ये, म्हणून मी इतके तुम्हाला व्हिडिओ टाकत असतो की गावाकडे या, खेड्याकडे या. महात्मा गांधींनी कधी सांगितलं माहिती आहे ना, खेड्याकडे चला, हे असं जीवन जगायला फ्रेश. हे काय हो?
हे उकळी आपले मसाला कुठे आहे जुन्यातलं.
हो,
हा, उलट केलं तर ते उकळी.
हा एकटा घाला, एकटा घाला.
हे उकळी, ह्याच्यामध्ये जुन्या काही मसाला कुटायचे, मी जरा उचलून तिकडे ठेवतो.
ठीक आहे.
नमस्कार.
नमस्कार.
आम्ही आपल्या झोपडीत राहतो.
अहो झोपडीत नाही, खरे श्रीमंत तुम्ही आहात.
<laughs>
तुम्ही झोपडीत राहत नाही, पुरणात आम्ही राहतो. आमच्या आजोबा काय म्हणायचे, तुम्ही शहरात राहता ना, शहरात काय राहता हो तुम्ही, म्हणजे काय ऐकलं इथंच स्वयंपाक करताय, इथंच संडासला जाताय, इथंच झोपताय, हे असं जीवन आहे का तुमचं?
आता 2000 आंबा आहेत त्याच्यावर.
ठीक आहे.
काय म्हणता ह्याच्यावरती?
तेच आपण दाखवलं ना तुम्हाला झाड, त्यांची
हा,
हा
खुंटी इथे मारली. तो तो पुढे.
मी 17 वर्ष असताना मुंबई सर्व्हिस केली
हा तो
बर,
आणि 1977ला मुंबई सोडून आली.
हा
माझ्या पाण्याची गाडी होती.
काय म्हणताय?
मी फिटर आहे, टर्नर फिटर, इंजिन वर्क्समध्ये काम केला.
अरे वा. हा
म्हणून ही मुलं आता दानकते येऊन काम करा.
घाला टी शर्ट घाला. हो का,
आता मी जेवण करून ठेवलाय, भात, भेंडीची भाजी.
हो का? पण आम्ही तर कोंबडा खाणार आहे आज.
हा सब तुमचा तयार आहे.
स्वप्नील कुठे पाठीमाग आहे?
हे तेजसचे वडील आहेत, मुंबईत होते बरं का, मुंबई सोडून इकडे आले.
हा आमचा मोठा भाऊ स्वप्नील.
हो, पाणी घ्या,
हा हे जरा चिकू धुवून त्यांना खायला दे.
तुम्ही
पंचनदीचं पाणी आहे.
पाणी पंचनदीचं, ते आपल्या ते बोरचं पाणी आहे तिथे.
हे आपण
मस्त पाणी आहे बरं का, टेस्टी.
माठातलं दिलंस ना? मडक्यातलं, मडक्यातलं. किती माडवरती नारळ बघा केवढे आहेत, मोठे मोठे.
वरती लागलं.
हे बघा, इथे ते नारळ सुके असतात ना, ते तिथेच ठेवला हो.
हा हा हा. हम्म हम्म हम्म.
हे चिकूची झाड आहेत तिथे.
कुत्र्याला आवाज नाही.
नाही हॅलो बांधले
बांधलंय ना
100 फुटावर माणूस कोण आला तर आवाज करतो.
पूर्ण बांधले, डबल साखळ जंगल लावले.
तेजस आहे म्हणून आवाज नाही करीत.
आवाज नाही, मी असला तर नाही आवाज करणार. हे चिकूची झाड बघा,
बघा, हे इथे पूर्ण चिक्कू, नारळ, नारळ तुम्हाला दाखवतो इथे बघा, पुढे वरती बघा नारळ. मग तुझ्या बागेत एक झाड नाही, सगळेच झाड आहेत.
सगळे झाड आहेत.
तुझी गिफ्ट.
फणस, पोपळी, केळी, हे अननस, हे बघा, हे अननस, हे बघा,
हो ना, हा आणलंच बघ रे कुठे.
आहे ना पण.
हे अननस, पायनॅपल आता आलेले, म्हणजे आणखी एक महिन्यात तयार होतील.
हो,
हे सगळे अननसचीच लागवड आहे पूर्ण.
तुझ्याकडे नारळ आहे. हे बघा चिक्कू तोडला बरं का मी आता, ह्याने दिला, पिकलेला आहे ना.
पिकलेलं
देशपांडे घ्या चिक्कू.
एक गोड एकदम.
तर ते जाऊ द्या, मुद्द्याचं तुम्हाला सांगायचं झालं, तेजस बघा. आता ही तुम्हाला प्रॉपर्टी का दाखवतो याचं महत्त्वाचं कारण तुम्हाला सांगतो. आमच्या माणसाचं करायचं लग्न, ही सगळी वाडी बघता ना, 4 एकरची वाडी आहे, घर आहे. शहरात कोणाला राहायचं नसेल, गावाकडे राहायचं असेल, इंटरेस्टेड असेल तर आमचा कॅन्डिडेट आहे तयार. चिक्कू.
ते अननस तर जाम भारी आले ना, खतरनाक आले.
हो हो.
हे सगळे आणून आहे बघा.
काय मस्त आहे सुख अननसाचं. अजून होणार आहे ते.
फळ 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 मोठे होणार.
हे बघा, इथे आमचे आहेत पोपट. अरे
हा, कनेर.
काय यांची माहिती सांग ना,
स्वप्नील आपला माहिती माहिती देस.
कुठला पोपट या?
तो अमेरिकन पोपट आहे एक, एक कनूर आहे.
हा, आणि पण हे असे ठेवायला अलाउड आहे?
हो.
हा, अलाउड अलाउड. आणि हे काय बाळगलेले आहेत ना,
हो का?
ते जे दुसरे असतात रानटी त्यांना बेंड आहे, बेंड.
हिरवा हिरवा पोपट, त्याला बँड आहे खरा,
हो का? नाही नाही, पण मग हे रात्री झोपतात पुढे.
झोपतात तिथे दांडीवरती झोपतात.
नाही, पण त्याला मडकं ठेवायला लागतं.
दांडीवरती झोपतात.
हा, त्याच्यात जाऊन राहतात.
मडकं ठेवायचं छोटस, होल पाडायचं एका मडकाला नाही का,
आहे ते आपल्याकडे कैलेस.
आहेत केलेले.
ते ठेवा तरच झोपतात, तरच पिलतात, तरच ते आजारी पडत नाही.
तर आणि दुसरं म्हणजे काय, आता इकडे आपले हे
हा.
आणि हे मागचं आपलं
हे मागचं आपलं परिसर आहे. हे केळी आहेत, गावठी केळी.
क्या बात आहे,
हा. हे फणस, फणसा झाड इकडं.
आहे का पण लागले तर?
हा, ते लागले ते काय वरती मोठे मोठे फणस लागले,
अरे हा, फणस लागले ते वरती आहे. ठीक आहे, फणस पण लागले.
भरपूर वरती.
बघितलं का आमचा माणूस किती श्रीमंत आहे.